कोण काय बोलावं, त्यांची काय पक्षाची अधिकृत भूमिका तशी नाही आहे आणि महायुती म्हणून आम्ही सरकारमध्ये त्या ठिकाणी आहोत. महायुती म्हणून महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा पवार साहेब एक संघपणे या महाराष्ट्रामध्ये तिन्ही नेते एक काम करणारे नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तुम्ही बघताय की अनेक लोकप्रिय योजना की सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्यांना आर्थिक लाभ कसा पद्धतीने मिळाला पाहिजे, त्यांचं जीवनमान कसं उंचवले पाहिजे, याकरता त्यांनी तिघजण मिळून एक दिलानं या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी काम करतायत. मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर तुम्ही बघताय की एक खूप मोठी लोकप्रिय झाली आहे आणि म्हणून कुणीतरी या महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकावा आणि त्या ठिकाणी आपला लाभ कसा करून घेता येईल हे बघण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. म्हणून मी आपल्यामार्फत सर्व महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, कुठलंही बेताल वक्तव्य तुमच्या तोंडून जाऊ देऊ नका. हे तिन्ही नेते महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी सक्षम नेते म्हणून त्या ठिकाणी आहे. परवाच देशाचे महान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एक महाराष्ट्राला वाढवण बंदर त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्या खात्याचा मी मंत्री आहे. जवळजवळ शहात्तर हजार कोटी रुपये आपल्याला महाराष्ट्राला त्या ठिकाणी दिलेले आहे आणि म्हणून केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करीत आहे आणि म्हणून आपल्याला महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचे, महाराष्ट्राला एका मोठ्या विकासाच्या उंचीवर घेऊन जायचे म्हणून तिन्ही नेते त्या ठिकाणी काम करीत आहेत. महायुतीचे सर्व नेते एकत्रितपणे त्या ठिकाणी काम करतील आणि जे कोणी महायुतीचे उमेदवार असतील त्याचे सर्व तिन्ही पक्षाचे पदाधिकारी जीवाचं रान करून त्या महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणतील.